आपल्या लाईफमध्ये ना स्ट्रेस, अँझायटी हे सगळं इतकं वाढलं आहे आणि हे सगळे शब्दसुद्धा, त्याच्यामुळे रोजच्या जीवनात किंवा रोजच्या लाईफमध्ये आपल्याला खूप कंटाळवाणं असं झालं आहे. मलाही झालं आहे. त्यामुळे मीच ठरवलं आहे की रोज एक व्हिडिओ पोस्ट करायचा आणि त्याच्यामध्ये काहीतरी एक छान गोष्ट जी काही आज घडली असेल ती टाकायची. तुम्हालाही काही वाटत असेल की ही गोष्ट चांगली घडली आहे, ही गोष्ट नाही घडली आहे, तर तुम्ही सांगू शकता. आणि माझ्या व्हिडिओजबरोबर कनेक्ट होताना तुम्हाला तुमच्याही आयुष्यात काहीतरी छान होतं आहे, हॅपनिंग होतं आहे असं वाटेल आणि त्यामुळे तुम्हाला आणि मला दोघांनाही आपली जी काय स्ट्रेस, अँझायटी आणि हे सगळे फालतूचे गोष्टी आहेत ना, त्या सगळ्या रिमूव्ह करता येतील, टाळून देता येतील आणि मस्त जगता येईल. तर ही जी व्हिडिओ आहे आणि हा जो सिरीज आहे हा याच्यासाठीच सुरू करूया की याच्यामध्ये आपल्याला जीवन भरभरून जगायचं आहे आणि मस्त एन्जॉय करायची आहे लाईफ. सो स्टे ट्यून, मी रोज.